हॅलो.
हॅलो, मित्र बोलतो सर.
हा बोला ना.
काय म्हणते सर पाऊस होता आमच्या इकडे?
पाऊस येणार आहे, सव्वीसलाच येईल.
हा, विदर्भामध्ये पूर्ण विदर्भ आहे की काही भाग आहे?
नाही, तुम्हाला सांगतो गारपीट होईल अकोट भाग, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया
हा हा
आणि बुलढाणा, खामगाव, मेहकर, शेगाव, लोणार, रिसोड, वाशिम, कारंजा तिकडे पाऊस पडेल.
तिकडे पाऊस पडेल ना. अकोला अकोला कशामध्ये?
अकोला थोडा जास्त पाऊस होईल जरा तिकडे.
अच्छा.
पलीकडे जसं जातो तिकडे तिकडे जास्त पाऊस.
हा, पुढे पुढे जास्त पाऊस पूर्व विदर्भाकडे मग.
हो.
समजा बुलढाणा, अकोला गारपीट ही संभव नाही समजा.
बुलढाण्याकडे घाटाच्या खालून होईल गारपीट.
घाटाच्या खाली होईल.
हो.
बरं, नाही कसं शेतकऱ्यांना सांगतो मग पिकाचं नियोजन करून घ्या.
हो
ज्यांनी गहू काढणे आले त्यांनी गहू घरचं काढून घ्या.
हो, सव्वीस तारखेपर्यंत घ्या ना, काही करून घ्या म्हणा आलेली.
हो, आलेले आहेत. आता आम्ही घरचा गहू आज काढला.
काढला का?
हो, काढला गहू पुरी.
बरं.
आता जे जे राहिले पिकं शेतकऱ्याला सांगून देऊ काढून घ्या शेतपर्यंत.
हो.
कारणे बरोबर सर, गाडीचं प्रमाण किती आहे काय सांगा आता या बाजूला?
तिकडे गारपीट भरपूर होणार असतो.
हो, पूर्व विदर्भामध्ये.
हो.
बरं, ठीक आहे सर, मग करतोच फोन लावतो मी.